शासनाच्या विविध योजना, उपक्रम व सेवा ग्रामस्थांच्या दारी पोहोचविणे तसेच शासकीय योजनेबाबत माहिती देणे या उद्देशाने विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत एक दिवस गावकऱ्यांसोबत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या उपस्थितीत आज आदर्श गाव केणगाव येथे करण्यात आला. फुलंब्री तालुक्यातील आदर्श गाव केणगाव येथे एक दिवस गावकऱ्यांसोबत हा नाविन्यपूर्ण उपक्रम विभागीय आयुक्त दिलीप गावडे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण विभागातील पंचायत समितीमधील एका गावात राबविण्यात येतोय. यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, सरपंच मनीषा चव्हाण, उपसरपंच किशोर चव्हाण, विभागीय आयुक्त दिलीप गावडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा, उपायुक्त विकास सुरेश बेदमुथा, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक अशोक शिरसे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पंचायत तथा जल जीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले, पुणे बांधकाम विभागाचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल कल्याण सुवर्णा जाधव, जिल्हा कृषी अधिकारी प्रकाश पाटील, गट विकास अधिकारी उषा मोरे, कार्यकारी अभियंता बांधकाम सुखदेव काकड, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी विजय फुनसे, कार्यकारी अभियंता सिंचन विजय कांबळे, उपअभियंता ग्रामीण पुरवठा शेळके, ग्रामपंचायत अधिकारी अरुण छिते तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. राज्यपाल बागडे यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळेच्या आवारात नव्याने बांधण्यात आलेल्या अंगणवाडीच्या 2 खोल्याचं लोकार्पण करण्यात आलं. विभागीय आयुक्त दिलीप गावडे तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीणा यांनी आदर्श गाव केणगाव येथील प्राथमिक शाळेत भेट देत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. प्राथमिक आरोग्य केंद्र तसेच पशुसंवर्धन दवाखाना याची पाहणी केली. गावाने राबविलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. गावातील कुटुंबांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करण्यासाठी डस्टबिनचं वाटप करण्यात आलं. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.
आता केंद्र सरकार असू द्या, राज्य सरकार असू द्या, योजनांचा सुकाळ आहे. म्हणजे योजना खूप काही वेगवेगळ्या योजना त्यांनी काढलेल्या आहेत, परंतु त्याच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये आम्हाला क्षेत्रीय पातळीवर गावामध्ये यायला कधी कधी, जसं मी आता आजचे 2-3 गोष्टी सांगितल्या की अगदी ठरवलं असं काही टॅगलाईन काढली की एक दिवस गावकऱ्यांसोबत तरच येणं होते. आता काहीतरी आपल्याला एक वेगळा कार्यक्रम काढला पाहिजे की जो ज्या कार्यक्रमामुळे आम्ही गावात जाऊ, मग मी जाईल, कधी आमचे जिल्हाधिकारी जातील, कधी जिल्हा परिषद सीईओ जातील. योजना गावापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही का हे जे एक दिवस गावकऱ्यांसोबत हा उपक्रम आम्ही आपल्या विभागामध्ये हाती घेतलेला आहे.
एक गावकऱ्यांसोबत आपण एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी केला. पण आयुक्त साहेब एकच करा की काम सहज होईल याची काहीतरी व्यवस्था करा. काम सहज झालं पाहिजे, टाळाटाळ होऊ नये हे लोकांची अपेक्षा आहे. टाळाटाळ होऊ नये. आता आणि भारत निर्माण करायचा असेल तर प्रत्येकाने स्वतःचं योगदान हे जास्तीत जास्त दिलं पाहिजे आणि देशाला आणि समाजाला उपयोगी पडेल ते काम करा. तर त्याच्यासाठीच आपण आहोत.